आपल्या हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने या उत्सवाला शारदीय नवरात्र म्हणतात. यावर्षी 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवशीपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यामध्ये कुलदेवीची स्थापना केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रस्थापित करतात तर काही जणांकडे कलश मांडतात. या नवरात्रीच्या काळात घरातील देव सुद्धा विड्याच्या पानावर बसवले जातात. पुढील 9 दिवस हा घट व देवघरातील देव हलवले जात नाहीत, त्यांची फक्त पाणी शिंपडून पूजा केली जाते. धूप दीप अगरबत्ती लावली जाते. नवरात्रीच्या काळात देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा केली जाते. घटाला वेगवेगळ्या 9 माळा वाहिल्या जातात, वेगवेगळे नैवेद्य दाखवले जाते. पुढील 9 दिवस देवाला तुपाचा किंवा तेलाचा अखंड दीप लावला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते. घटस्थापनेलाच कलश स्थापना देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार कलश हे देवता, ग्रह व नक्षत्रांचे निवासस्थान मानले जाते. कलश हे सुख, समृद्धी आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. 3 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या नवरात्रीमध्ये घटस्थापनेसाठी यावेळी 2 शुभ मुहूर्त येत आहेत. कलश स्थापना करण्यासाठी सकाळी 6:15 ते 7:22 सकाळचा शुभ मुहूर्त हा असणार आहे. हा शुभ मुहूर्त 1 तासांपेक्षा जास्त असेल तर ज्यांना सकाळी शक्य नाही अशांसाठी दुसरा मुहूर्त आहे सकाळी 11:46 असणार आहे. नवरात्रीत घटस्थापनेला एक विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिस्थापना करण्याची पद्धत आहे. यामागचे कारण असे की कलश हे सर्व देवदेवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी, यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवींचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असल्याच्या शक्तीचे प्रतीकही मानले गेले आहे. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी आपण घटस्थापना करतो. यालाच आपण कलश स्थापना देखील म्हणतो. नवरात्रीच्या काळात घटस्थापना करून सर्व दैवी शक्तींचे आवाहन केले जाते. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घटस्थापना ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला केली जाते. घटस्थापनेच्या आधी सर्व घर स्वच्छ व शुद्ध करून घ्यायचे आहे. घटस्थापना शक्यतो देवघराच्या समोर किंवा देवघराच्या साईडला करायची आहे. घटस्थापनेच्या आधी देवघर किंवा जिथे घटस्थापना करायची आहे त्या जागेची रंगरंगोटी करून घ्यायची आहे. स्वास्तिक काढून घ्यायची आहे. कुठलीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर घटस्थापनेसाठी एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये पत्रवाळी ठेवून घ्यायची. या पत्रवाळीमध्ये काळी माती टाकायची आणि या काळी मातीवर 5, 7 किंवा 9 अशा प्रकारचे धान्य टाकायचे आहे. या धान्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, मका, सातू, जवस असे धान्य घेऊ शकता. हे धान्य टाकून झाल्यावर त्याच्यावर थोडीशी माती टाकायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर वावरी ठेवलेल्या ताटात मध्यभागी मातीचा घट ठेवून त्यामध्ये पाणी, हळदी, कुंकू, फूल, रुपयाचं नाणं, हळकुंड, सुपारी टाकून घ्यायची आहे व त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. याच्या भोवती 5 आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवायची आहेत व याला पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ घालायची आहे. धूप दीप लावून अगरबत्ती लावून आरती करून घ्यायची आहे. काही काही ठिकाणी घटावरच नारळ ठेवला जातो, तर काही काही ठिकाणी घटाच्या साईडला सेपरेट कलशस्थापना केली जाते. अखंड नंदादीप लावला जातो. तर बरेचसे लोक नवरात्रीच्या काळात 9 दिवस उपवास करतात, परंतु ज्या लोकांना नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणे शक्य नाही ते लोक नवरात्रीच्या पहिल्या व नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी उपवास करतात. यालाच देवीचा उठता बसता उपवास किंवा देवीचे आरोह अवरोह असे म्हणतात. दुर्गा अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केले जाते. महानवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी हवन केले जाते. मात्र अनेक ठिकाणी दुर्गा अष्टमीच्या दिवशीच हवन केले जाते व दसऱ्याच्या दिवशी पारणे करतात. तर अशा साध्या व सोप्या प्रकारे नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते. तर घटस्थापना केल्यानंतर घट चांगले उगवण्यासाठी आपण काही टिप्स पाहूया.
घट चांगले उंच व दाट उगवणे यामागे चांगले संकेत असतात. त्याचबरोबर घट चांगले उगवणे हे शुभ देखील असते.
आपण ज्यावेळेस घटस्थापना करण्यासाठी काही धान्य घेतो त्यामध्ये गव्हाचं प्रमाण इतर धान्यापेक्षा जास्त घ्यायचं, त्याच्यामुळं गहू हा उगवल्यानंतर खूप छान आणि उंच दिसतो. धान्य घेताना कधीही चांगले आणि मोठे मोठे निवडून धान्य घ्यायचे, किडके किंवा सडलेले धान्य घ्यायचे नाहीत. त्यानंतर आपण ज्यावेळेस मातीवर किंवा वावरीवर ते धान्य टाकतो आणि धान्य टाकल्यानंतर देखील आपण माती टाकतो, तर ती वरतून माती थोडीशी टाकायची आहे, जास्त माती टाकायची नाही. जर जास्त माती टाकली तर धान्य वर यायला वेळ लागतो व 9 दिवसामुळे आपला घट हवा तेवढा उंच दिसत नाही. 9 दिवस घटाला पाणी घालायचं नाही, फक्त पाणी शिंपडून घ्यायचं, त्याच्यामुळे मातीचा चिखल होत नाही व आपला घट सुटसुटीत आणि चांगला उगवला जातो. बऱ्याचशा ठिकाणी घट लवकर उगवण्यासाठी व उगवल्यानंतर 9 दिवसात घट उंच दिसण्यासाठी आपण जे घटामध्ये टाकतो ते धान्य आदल्या दिवशी
रात्रभर पाण्यात भिजत ठेवतात. घटस्थापना करताना बऱ्याचशा ठिकाणी स्टील, पितळाचा किंवा तांब्याचा तांब्या वापरला जातो. याच्याऐवजी मातीचा घट घेतल्याने त्याच्यातून पाणी हळूहळू जिरपते, त्याच्यामुळे घट आपला चांगल्या उगवण्यास मदत होते. त्याच्यामुळे नेहमी मातीचाच घट घ्यावा.
ही केलेली घटस्थापना दसऱ्याच्या दिवशी काढली जाते. बऱ्याचशा महिला दसऱ्याच्या दिवशी हे घटातील अंकुर आपल्या केसामध्ये माळतात, तर बरेचसे पुरुष सीमोल्लंघनाच्या वेळी दसऱ्या दिवशी आपल्या टोपीमध्ये घटाचे अंकुर घालतात.